तुमची एखादी अशी इच्छा आहे जी खूप दिवसांपासून पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटतंय का? तुमच्या काही समस्या असतील, काही इच्छा असतील, काही मनोकामना असतील, त्या जर पूर्ण व्हाव्या असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत महाशिवरात्रीपासून अकरा सोमवार तुम्ही काय करायचंय. एक छोटासा उपाय, एक छोटंसं काम तुम्ही करायचंय ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ती होऊ शकते. कोणता आहे तो उपाय? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, आपली प्रत्येकाचीच काही ना काहीतरी इच्छा असते किंवा कुणाला काही काही अडचणी सुद्धा असतात. आर्थिक अडचणी, मानसिक अडचणी, शारीरिक अडचणी, या सगळ्या समस्यांवर एक उपाय आहे आणि तो करायचा आहे येत्या महाशिवरात्रीपासून. आणि महाशिवरात्रीपासून येणाऱ्या प्रत्येक सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तो उपाय असा आहे, इच्छापूर्तीसाठी शिवरात्रीपासून दर सोमवारी सकाळी स्नान केल्यावर देवघरातल्या महादेवाला किंवा मंदिरातल्या महादेवाला आठवणीने बेलपत्र वाहा. बेल वाहून झाल्यावर मनातल्या मनात महादेवांसमोर आपली इच्छा प्रकट करा. हा उपाय किमान अकरा सोमवार तरी करावा, त्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुमच्या मार्गातील सगळे अडथळे सुद्धा दूर होतील. लक्षात घ्या, याची सुरुवात तुम्ही महाशिवरात्रीपासून करायची आहे. आता जर तुमच्यापैकी कुणाला वैवाहिक अडचणी असतील, म्हणजे विवाह ठरण्यात किंवा वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील, तर शिवपूजेचा उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळे शिवपार्वतीसारखं तुमचं नातंही दृढ होईल. यासाठी काय करायचंय, शिवरात्रीपासून पुढचे पाच सोमवार शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ बेलपत्र अर्पण करत म्हणावा. त्यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या लवकरच दूर होतील आणि विवाह ठरण्यात येणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील. आता बघूया आरोग्याच्या तक्रारी. जर तुम्हाला आरोग्याच्या काही तक्रारी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्ही एक उपाय करू शकता आणि तोही तुम्हाला शिवरात्रीपासूनच करायचा आहे. सलग काही दिवस करा, नक्कीच फरक दिसेल. उपाय असा आहे, एकशे आठ बेलपत्र ओम नमः शिवायचा जप करत शिवलिंगावर अर्पण करा. त्यामुळे तुमची तब्येत सुधारेल. कुठल्याही प्रकारचा आजार असेल तरी त्यातून तुम्हाला मुक्ती मिळेल. त्याचप्रमाणे ज्यांना सुदृढ आरोग्य हवं आहे त्यांनी सुद्धा उत्तम आरोग्यासाठी भगवान शिवाची उपासना करावी. रुद्राचा अवतार असलेल्या हनुमंतांचा आदर्श ठेवून मेहनतीने शरीर कमवावं. आता संतान प्राप्तीची इच्छा असेल, संतान सुख हवे असेल तर दर सोमवारी श्रद्धेने महादेवांची पूजा करा आणि ही पूजा जोडीनं करणं अपेक्षित आहे. दोघांनी मिळून शिवमंदिरात जा, महादेवाचे दर्शन घ्या आणि पिंडीवर दूध अर्पण करण्याआधी बेलपत्र त्या दुधात बुडवून मग ते अर्पण करा आणि नंतर जलाभिषेक किंवा दुधाचा अभिषेक करा. शिवरात्रीपासून हा उपाय तुम्ही सुरू करू शकता, लवकरच लाभ होईल. आता सगळ्यात मोठी समस्या जी प्रत्येकालाच असते, आर्थिक अडचणी. जर तुम्ही सुद्धा आर्थिक तंगीने त्रस्त असाल किंवा उत्पन्नात वाढ होत नाहीये असं वाटत असेल तर दर सोमवारी शिवलिंगावर बेलाची पाच पानं अर्पण करा आणि त्यापैकी एक पान तुमच्या पैशाच्या पाकिटात ठेवा. या शिवप्रसादामुळे तुमचं उत्पन्न वाढेल, तुमच्या घरात कधीच पैशाची कमतरता भासणार नाही आणि शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. मित्रांनो, शिवलिंग वेगवेगळ्या प्रकारचं असतं आणि या वेगवेगळ्या प्रकारच्या शिवलिंगाची पूजा करण्याचं फळ सुद्धा वेगवेगळं असतं. चला तर मग बघूया की कोणत्या प्रकारच्या शिवलिंगाची पूजा केल्याने काय फळ मिळतं किंवा तुमची एखादी विशिष्ट समस्या असेल तर तुम्ही कुठल्या प्रकारच्या शिवलिंगाचं पूजन या महाशिवरात्रीला करायला हवं. त्यामध्ये सगळ्यात पहिलं शिवलिंग आहे स्फटिकाचं शिवलिंग. स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केली असता मनोरथ सिद्धी होते. चांदीच्या शिवलिंगाची पूजा केल्यास राज्यप्राप्ती होते आणि पितरांचा उद्धार होतो. सोन्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सत्यलोकाची प्राप्ती होते आणि लक्ष्मी प्राप्ती होते. हस्तिदंताच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सेनापतित्व प्राप्त होतं. तांब्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास पुष्टी आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होते. पितळेच्या शिवलिंगाची पूजा केल्यास समाधान प्राप्त होतं. काशाच्या शिवलिंगाचे पूजन केल्यास कीर्ती मिळते. लोखंडाच्या शिवलिंगाचे पूजन केल्यास शत्रुनाश होतो. शिशाच्या शिवलिंगाचे पूजन केल्यास दीर्घायुष्य प्राप्त होते. गंधाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सौभाग्य मिळते. त्याचबरोबर धान्यापासून किंवा पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाचं पूजन केलं तर रोगनाश होतो, आरोग्याची प्राप्ती होते आणि सुख मिळते. खास करून उडदाच्या पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास स्त्री प्राप्ती होते. अर्थात ज्यांचे विवाह जमत नाहीयेत असे लोक उडदाच्या पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाचं पूजन करू शकतात, त्यामुळे त्यांचा विवाह ठरेल. लोण्याच्या शिवलिंगाचे पूजन केल्यास सुखाची प्राप्ती होते. गाईच्या शेणापासून तयार केलेल्या शिवलिंगाचे पूजन केल्यास रोगनाश होतो. गुळापासून तयार केलेल्या शिवलिंगाचे पूजन केल्यास अन्नधान्याची प्राप्ती होते. आयुष्यामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही. तर मित्रांनो, या प्रकारे तुमची जी समस्या असेल त्यानुसार तुम्ही शिवलिंगाची निवड करू शकता आणि येत्या महाशिवरात्रीला पूजन करू शकता. पण त्याचबरोबर महाशिवरात्रीची पूजा करताना काही गोष्टींची काळजी मात्र घ्या. ती म्हणजे महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये महादेवांना तुळस चुकूनही वाहू नका. खरं तर ती एरवी सुद्धा वाहू नये. फक्त शाळीग्रामावर वाहिलेली तुळसच शिवाला चालते. तसंच शिवतीर्थ पिऊ सुद्धा नाही. मात्र स्वयंभू बाणलिंगावरील तीर्थ पिण्यास काहीच हरकत नाही. शिवपूजा झाल्यावर निरांजन ओवाळून होताच लगेच वेळ न दवडता नैवेद्य दाखवावा. शिवपूजेत केवड्याचा वापर करू नये, तसंच शंखाचे पाणी सुद्धा शिवाला वाहू नये. त्याचबरोबर महादेवांना अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते, पण ती का हे सुद्धा जाणून घ्या. महादेवांचे रुद्रगण, पितृगण इत्यादी गण ते आपण जेव्हा शंकरास अभिषेक वगैरे करून त्याची पूजा करत असतो त्यावेळी महादेवांच्या शाळुंकेच्या टोकाशी तीर्थाकरता किंवा प्रसादाकरता बसलेले असतात. आपण महादेवांना नेहमीसारखी संपूर्ण प्रदक्षिणा घातली तर ती त्या रुद्रगणांना, पितृगणांनाही होईल. म्हणून भगवान शिवशंकरांना अर्धीच प्रदक्षिणा घालण्याची पद्धत आहे. कितीही प्रयत्न करून तुम्हाला कामात यश किंवा प्रगती होत नसेल तर भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रुद्राक्षापेक्षा श्रेष्ठ काहीही असू शकत नाही. त्यामुळे शिवभक्त रुद्राक्ष परिधान करतात. असं मानलं जातं की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शिवशंकरांच्या अश्रूंपासून झाली आहे. त्यामुळेच ते अत्यंत पवित्र आणि शुभ फल देणारे आहे. सर्व पुराणांमध्ये रुद्राक्षाचा महिमा सांगितला आहे. रुद्राक्षाचे अनेक प्रकारही आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या पट्ट्यांसह रुद्राक्ष हे नवग्रहांशी आणि देवदेवतांशी संबंधित आहेत. या प्रत्येक मुखी रुद्राक्षात एक वेगळा गुण असतो. त्यामुळे वेगवेगळ्या राशींसाठी वेगवेगळे रुद्राक्ष धारण करण्याचा नियम सांगण्यात आला आहे. जर तुम्हाला कामात यश हवं असेल तर महाशिवरात्रीला तुमच्या राशीप्रमाणे रुद्राक्ष नक्की धारण करा. पण कोणत्या राशीच्या व्यक्तींनी कोणत्या प्रकारचा रुद्राक्ष धारण करावा? मंडळी, रुद्राक्ष धारण केल्याने सर्व प्रकारचे रोग, भीती, दुःख दूर होऊन जीवनामध्ये सुख, शांती आणि समृद्धी सुद्धा येते असं म्हटलं जातं. चला आता जाणून घेऊया की कोणत्या राशीच्या व्यक्तींनी कोणत्या प्रकारचा रुद्राक्ष घालावा. मेष राशीच्या लोकांनी सौभाग्य प्राप्तीसाठी एक मुखी, तीन मुखी किंवा पाच मुखी रुद्राक्ष धारण करावा. वृषभ राशीने सुख समृद्धीसाठी नियमानुसार चार मुखी, सहा मुखी किंवा चौदा मुखी रुद्राक्ष धारण करावा. मिथुन राशीच्या लोकांनी सौभाग्य जागृत करण्यासाठी चतुर्मुखी, पंचमुखी किंवा तेरामुखी रुद्राक्ष धारण करावे. कर्क राशीच्या लोकांनी त्रिमुखी, पंचमुखी आणि गौरीशंकर रुद्राक्ष धारण करावा. सिंह राशीच्या लोकांनी एकमुखी, तीनमुखी किंवा पाचमुखी रुद्राक्ष धारण केल्यास त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते असं म्हटलं जातं. कन्या राशीच्या लोकांनी पूजा केल्यानंतर चार मुखी, पाच मुखी आणि तेरा मुखी रुद्राक्ष धारण करणे खूपच शुभ मानले जाते. तूळ राशीच्या लोकांसाठी चतुर्मुखी, सहामुखी किंवा चौदा मुखी रुद्राक्ष धारण केल्याने जीवनात प्रतिष्ठा आणि पद सौभाग्य प्राप्त होते. वृश्चिक राशीच्या लोकांनी आपल्या जीवनात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी त्रिमुखी, पंचमुखी आणि गौरीशंकर रुद्राक्ष धारण करावे. धनु राशीच्या लोकांनी एकमुखी, तीनमुखी किंवा पाचमुखी रुद्राक्ष धारण करावे.
मकर राशीच्या लोकांनी नेहमी चतुर्मुखी, सहामुखी किंवा चौदामुखी रुद्राक्ष धारण करून विधिवत पूजन करावे. कुंभ राशीच्या लोकांनी आपले सौभाग्य वाढवण्यासाठी चारमुखी, सहामुखी किंवा चौदामुखी रुद्राक्ष धारण करावे. मीन राशीच्या लोकांनी सौभाग्य प्राप्तीसाठी नेहमी त्रिमुखी, पंचमुखी किंवा गौरीशंकर रुद्राक्ष धारण करावे. परंतु मंडळी, कुठल्याही प्रकारचा रुद्राक्ष धारण करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला नक्की घेण्यात यावा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.